कथेचं नाव आहे सोनचाफा. लेखिका सौ प्रतिभा Thomare. अहो ऐकलं का? इकडे या ना जरा. मी काय म्हणतेय. बंदा हाजीर आहे. वा, किती छान दिसतेय, अगदी सोनचाफा. आज काय विशेष? खूप तयारी केलीस, पैठणी, सगळे दागिने, थोडासा मेकअप, आणि त्यानं छानच तयार केले तुला. आज काय विशेष? कुठे फिरायला जायचे आहे का? हे काय विसरला का आजचा दिवस? असा कसा विसरेन? आज आपल्या लग्नाचा वाढदिवस. 50 वर्ष झाली ना? कळलंच नाही कसे गेले 50 वर्ष. तुझ्या सहवासात तर छानच गेले. लहान मोठ्या अडचणी आल्या, पण तू सोबत होतीस ना, त्यामुळे सगळ्यांना हसतमुखानं तोंड दिलं, सगळे सुख उपभोगले. मग काय गिफ्ट आणून देऊ तुला? मी जे मागीन ते तुम्हाला द्यावे लागेल हं? देणार ना? माझं एवढं ऐकाल ना तुम्ही? हो, मी तुला कधी नाही म्हटलं आहे का? सांग, काय हवं आहे तुला? मला की नाही एकटं राहायचा खूप कंटाळा आला आहे. मला माणसांमध्ये राहायचं आहे. एकटे राहिल्यानं सगळं असूनसुद्धा उदास वाटतं. अमर अमेरिकेला, तो आला तरी पाहुण्यासारखा 15 दिवस राहील इथे, 15 दिवस सासूरवाडीला. मला तुम्हाला मित्र आणि मैत्रिणींबरोबर हसताना, मनमोकळ्या गप्पा मारताना, सुखदुःखाची देवाणघेवाण करताना पाहायचं आहे. म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तुम्ही ज्या माहेर नावाच्या संस्थेत काम करायला जाता, देणग्या देता, तिथे वृद्धाश्रम आहे, अनाथाश्रम आहे, छोटी छोटी मुलं आहेत, तिथे आपण राहायला जाऊ. आपल्यासाठी तिथे वेगळी रूम पण मिळेल. माझा वेळ चांगला जाईल. आपल्या वयाचे अनेक मित्रमैत्रिणी मिळतील. माझे कितीसे असे दिवस राहिले हे मला माहीत नाही आणि तुम्हालाही माहीत नाही. कराल ना माझी एवढी इच्छा पूर्ण? चल, तुझी तयारी झाली आहेच. आज मी आपल्या बागेत लावण्यासाठी तुला आवडतं म्हणून सोनचाफ्याचे थोडे मोठेच झाड आणले होते, पण आता आपण ते आश्रमातच लावूया. मी खूप चॉकलेट, बिस्किटे, केक्स खूप खाऊ आणला आहे. तिथे मुलांना आपण वाटू, खूप खुश होतील ती. दोघेही एकमेकांना आधार देत आश्रमात गेली. लहान मुलांमध्ये ती रमली. बरोबरीच्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये गप्पा गोष्टी, सुखदुःखाची देवाणघेवाण, थोड्याफार फरकाने समदुःखी. पण या दोघांनी तिथलं वातावरण बदललं. रोज काहीतरी नवीन, कधी फिरायला, कधी सिनेमा, कधी नाटक, कधी तिथेच गेम खेळायचे, जुनी गाणी ऐकायची. आवाज चांगला असो वा नसो, प्रत्येकानं गाणं म्हणायचं.
लहान मुले करमणुकीला. कोणीतरी सुगरण रोज नवीन पदार्थ बनवायची, आग्रहाने वाढायची. आनंदाचे छोटे छोटे क्षण मनापासून उपभोगले. मन तृप्त झाले. ती तृप्त झाली. तिच्याकडे पाहून फारच समाधान वाटत होतं. तिला आता त्यांची काळजी नव्हती. ती नसताना काय होईल? 6 महिन्यानंतर 6 महिन्यापूर्वी लावलेला सोनचाफा फुलला होता. त्या फुललेल्या सोनचाफ्यात तिचा सुगंध दरवळत होता. तो त्या सोनचाफ्याकडे प्रेमाने पाहत होता. जणू जणू ती काही म्हणत होती, आता तुम्ही माणसात आहात, प्रेमाची माणसं, म्हणूनच मी तुम्हाला इथे घेऊन आले ना. आता मला तुमची काळजी नाही. वाऱ्याच्या झोताबरोबर सोनचाफा डोलत होता आणि त्याचा सुगंध वातावरणात पसरला होता.